चालल्यात सगळे रिसॉर्टला. इथे ब्लॉगर रिक्षा पुसतोय तुमचा ब्लॉगर. कसं वाटते तुम्हाला?
मस्त मस्त. थोडी तब्येत बिघडली आहे.
तर मंडळी, फायनली आम्ही आता पोचलो हे या रिसॉर्ट जवळ आणि हे न्यू रिसॉर्ट आहे विरार येथील. हे रिसॉर्ट आपण पाहतोय. एकांश, या रिसॉर्टचं नाव काय रे?
Magnum.
Yes, Magnum resort water park.
Magnum resort.
हे बघा, आमचे आणखीन मंडळी सोबत आहेत आणि ऑफिस आहे. तर पर पर्सन सातशे रुपये आहे आणि लहान मुलांचे चारशे. तर हे बघा, आमचं बुकिंग झाले आणि ही राखी बांधली जाते. ही बघा राखी दाखव. याला काय बोलतात?
Rakhi.
Friendship band.
Band. बघा, इथे राखी बांधलेली आहे. आता आता आमची एंट्री होणार आहे मध्ये. तर हे बघा, इथे मित्रांनो लॉकरची सुविधा आहे आणि आमची एंट्री झाली मध्ये. आणि हा बघा पहिला व्ह्यू या रिसॉर्टचा. जर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या झाल्यास तर इथे शॉप सुद्धा आहे आणि हा आहे हॉल जेवणाचा. आता नाश्त्याची वेळ झालेली आहे म्हणून आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी आलो आहोत. तर असा काही हा हॉलचा व्ह्यू आहे. तर मंडळी, नाश्त्याला पोहे, मिसळ अशी काही सोय आहे. आणि वेळ बघा, इथे नाश्त्याची वेळ आहे नऊ ते अकरा आणि लंच टाईम आहे ते एक वाजल्यापासून अडीच वाजेपर्यंत. नॉनव्हेज व्हेज सर्व मिळून जाते इथे. तर असा काही हा हॉल आहे, इथे आपण जेवू शकता. नाश्त्याला इथे मिसळ आणि पोहे. आणि हे बघा आमची मंडळी, कशी आहे टेस्ट? चांगली टेस्ट आहे असं म्हणतात. हे बघा सगळे.
हे खाऊन तिथे जाणार आम्ही. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका भागात. मंडळी, आज आम्ही आलोय रिसॉर्टमध्ये आणि विरारच्या ह्या रिसॉर्टमध्ये आलोय. Magnum हे मध्ये आलं तर Magnum resort आहे आणि इथे आपली आता नाश्ता झालेला आहे. आता जातोय वॉटर वॉटरमध्ये, पाण्यात. मंडळी, इथे रूमची सुविधा आहे. तर आम्ही त्या साईडचा रूम घेतलेला आहे आणि इथे बघूया रिसॉर्टचा व्ह्यू आपण बघणार आहोत. अरे बघा, या रूमची आपल्याला माहिती देतोय. आता मी रूम घेतलाय ना, या रिसॉर्टमध्ये रूमची सुविधा सुद्धा आहे. तर बघूया आता हा रूम कसा आहे तो तुम्हाला दाखवतो. या तुमचा आपला हा व्ह्यू आहे. छोटासाच रूम आहे, इथे बेड आहे. आता हा आमचा पसारा इथे आहे आणि बघा छोटासा असा रूम, इथे बाथरूमची सुविधा आहे आणि बाजूला आपण व्ह्यू पाहू शकता तो.
म्हणून चालू नाही केला.
ये अंकल के साथ आप लोग, ये अंकल सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो.
मजा आया का?
बहुत मजा आया.
बहुत मजा.
ये देखो, हम मंगलम रिसोर्ट है, नया, नया न्यू रिसोर्ट है. सब लोग एंजॉय कर रहे हैं, पूरा सब लोग मजा ले रहे हैं.
मंडळी हे मुंबईवरून आलेत आणि मुंबईवरून खास या रिसॉर्टमध्ये आले ते आजचा दिवस घालवण्यासाठी. आणि हे बघा सर्वजण इथे आज मजा करण्यासाठी.
आणि कोणाला माहित, थांब एक मिनिट.
कुठे एवढी लोकांकडे घेऊन आली. Reel reel direct reel reel reel. कसा आहे तू? आता मजा बघ. आता तुम्ही कुठून आलेत?
मुंबई,
मुंबई, चेंबूर चेंबूर,
कांजूर, कांजूर मार्ग, विक्रोळी कांजूर.
कांजूर कांजूर. बघा किती एन्जॉय करतायत. हे बुरकी मार, पोहत पो पो. हे.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ. हा, करा करा. यो बघ, ओय डॉल्फिन आलाय. अरे पळ. व्हिडिओ ये काय चाललंय?
अप्रतिम असा या रिसॉर्टचा व्ह्यू आपण पाहतोय आणि समोर आपल्याला दिसतंय आणखीन एक रिसॉर्ट, ते सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. आणि कुठलं रिसॉर्ट आहे हे तुम्ही सुद्धा ओळखू शकता. नक्कीच क-, नक्कीच कमेंट करून कळवा की ते रिसॉर्ट नक्की कुठलं आहे आणि कोण कोण त्या रिसॉर्टमध्ये गेलेलं आहे. खूप छान वाटते की इथे आल्यानंतर खूप छान असा प्रतिसाद आहे. बघा किती मोठा असा परिसर आहे, आपण पाहतोय. छोट्या मुलांसाठी सुद्धा एन्जॉय करण्यासाठी भरपूर आहे. आणि हा आहे हॉल जो जेवणासाठी बनवलेला आहे. आणि बघा तिथे काही क-, पर्यटक आता सुद्धा जेवण करत आहेत. खूप छान अशी, अ, त्यांची सोय सुद्धा आहे, स्टाफ सुद्धा खूप चांगला आहे इकडचा. तर अतिशय छान असा अनुभव येतोय आम्हाला ह्या रिसॉर्टचा. ते बघा तिकडे आपल्याला दिसते ते धबधबा सुद्धा त्यांनी बनवलेला आहे. आणि हे बघा स्लायडिंग खूप छान आहेत.
मंडळी, विरार येथील अर्नाळा येथे अशी भरपूर resort आहे जिथे पर्यटक आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी येत असतात आणि त्यातील हे एकमात्र resort ज्याचा प्रतिसाद खूप छान मिळतो आम्हाला सुद्धा. आम्ही अनेक असे resort पाहिलेत, ते सुद्धा खूप छान होते आणि ह्याचा सुद्धा चांगलाच असा अनुभव येतोय आम्हाला. कुठलंच त्यांच्याकडून किंवा त्यांच्या स्टाफकडून काही असं गैरवर्तन नाही, खूप छान असं स्टाफ आहे.
हाय गाईज, आम्ही आता चाललो आहे भूत स्लायडिंग मध्ये चालले. भूत स्लायडिंग मध्ये बघा किती सर्व घाबरले आहेत खूप खूप.
तर मंडळी, तुम्ही पाहताय हे resort आणि ह्या रिसॉर्टमध्ये आज आम्ही संपूर्ण दिवस घालवलेला आहे, सुट्टी घालवलेली आहे आणि खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आता पाच वाजलेत, पाच वाजता हे resort बंद होते. आणि ही बघा आमची मंडळी, मागे आपण रिसॉर्टचं नाव आणि व्ह्यू पाहताय. तर त्यांच्याकडून आता जाणून घेऊया की त्यांना आज कसं वाटलं या resort बघून.
कसं वाटलं resort?
मस्त, एकदम मस्त.
खूप आम्हाला फक्त ती स्लाइड आवडली.
आम्हाला ट्यूब वाली स्लाइड आवडली, ट्यूब ट्यूब.
हे रिसॉर्टचं नाव काय आहे?
त्याच्यामध्ये भूत भूत होतं, भूत भूत.
Magnum Magnum resort
कुठे आहे हे?
Navapur.
Navapur विरारमध्ये आहे. तर तुम्हाला कसं वाटलं?
छान छान छान.
मस्त वाटलं.
मस्त, खूप छान मजा.
एकदम एकदम मनसोक्त मजा केली, एकदम खूप छान एकदम.
तुम्हाला कसं वाटलं?
जेवण पण
आणि
तर आणि मस्त असं resort आहे, तुम्ही सुद्धा एकदा या. आणि जेवण वगैरे कसं होतं इकडे?
एकदम मस्त.
एक नंबर.
हा, खरंच जेवण स्वादिष्ट होतं. नाश्ता वगैरे मस्त होता. नाश्त्याला काय काय खाल्लं?
पोहा, मिसळ पाव, चहा पण मस्त होता.
पोहा, मिसळ आणि मिसळ पण एकदम छान होती ना, हेवी नव्हती, काही नव्हती, खायला एकदम व्यवस्थित राहिलं.
एक नंबर.
नॉनव्हेज आणि व्हेज मस्त जेवण होतं. तर
शिरा मस्त आहे, शिरा शिरा मस्त आहे.
शिरा मस्त आहे.
येतील खायला, फक्त शिराच खायला.
तर मंडळी, तुम्ही पण या आणि विजिट करा ह्या रिसॉर्टमध्ये आणि आपल्या परिवारासोबत हा एक दिवस घालवा. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आणि काही कारणास्तव आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर काय करायचं आहे एकांत?
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुढच्या नवीन भागात, तोपर्यंत.
बाय.